कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वीरशैव महेश्वर मंडळ खेड या मंडळाची नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली असून या मंडळाच्या नूतन अध्यक्षपदी बोरज येथील शिवलिंग बाळकृष्ण जंगम तर सचिव म्हणून शरद चापलिंग जंगम यांची निवड करण्यात आली आहे. तसेच या मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून विशाल राजाराम जंगम, विष्णू महादेव जंगम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उपसचिव म्हणून महेंद्र धाकलिंग जंगम आणि खजिनदार म्हणून सागर नंदकुमार जंगम तसेच विभाग प्रमुख म्हणून भरणे ते खवटी विभाग प्रमुख विश्वास शिवलिंग जंगम, पंचलिंग शंकर जंगम, तळे ते घोगरे विभाग प्रमुख ज्ञानेश्वर शंकर जंगम, मोहाने ते कांदोशी विभाग प्रमुख दीपेश दीपक जंगम, गणेश महादेव जंगम, वेरळ ते शिरगाव विभाग प्रमुख भगवान धाकटू जंगम, नितीन लक्ष्मण जंगम, बोरज ते गुणदे विभाग प्रमुख भेलसई पंधरागाव आमडस विभाग प्रमुख प्रदीप शिवलिंग जंगम, शिवलिंग जंगम वायरमन, दयाळ विभाग प्रमुख सुनील स्वामी चिंचधर जामगे शिरशिंगे पोयनार विभाग प्रमुख विलास गुरुलिंग जंगम, दयाळ पोफळवणे सवणस विभाग प्रमुख संतोष पांडुरंग जंगम, संदीप सदाशिव जंगम, दापोली विभाग प्रमुख शंकर स्वामी साकुर्डे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.